10 ते 15 कोटींच्या आलिशान गाड्या, मुंबईमध्ये 200-300 कोटींची जमीन आणि साताऱ्यामध्ये टोलेजंग बंगला ही संपत्ती एका माथाडी कामगाराची आहे. साताऱ्याच्या जावळी तालुक्यातल्या शेते गावचे माथाडी कामगार दत्तात्रय पवार यांची संपत्ती पाहून सगळेच अवाक झाले. दत्तात्रय पवार आणि वादग्रस्त अधिकारी दिनेश दाभाडे यांनी मिळून बहुराष्ट्रीय कंपन्यांना लुटल्याचा आरोप आहे. पवार यांच्याकडे 15 ते 20 कोटी रुपयांच्या गाड्या आहेत. सोबतच मुंबईसारख्या मोठ्या शहरामध्ये 200 ते 300 कोटींची मालमत्ता असल्याचा आरोप भाजपा आमदार प्रवीण दटके यांनी केला. या दत्तात्रय पवार यांच्या विरोधात मुंबईमधील पायधुनी पोलीस ठाण्यामध्ये 2 पॅन कार्ड काढल्याप्रकरणी गुन्हा दाखल आहे. माथाडी कामगार असल्याचा फायदा उचलत माथाडी कायद्यामधील पळवाटांचा वापर करत आणि अधिकाऱ्यांशी संगनमत करून मल्टीनॅशनल कंपन्यांकडून कोट्यवधी उकळल्याचा आरोप करण्यात आलाय. राज्यामधील अनेक उद्योजक या गुंडांच्या दादागिरीमुळे कंटाळल्याचा आरोप भाजपा आमदार दटके यांनी केलाय. दरम्यान या प्रकरणी कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी SIT चौकशीचे आदेश दिले होते. दरम्यान SIT चौकशीबाबत SIT मध्ये IPS अधिकारी आणि EOWचा अधिकारी असावेत अशी मागणी भाजपा आमदार प्रवीण दटके यांनी केली. गरज पडली तर आम्ही SIT समोर जाऊ आणि पुरावे सुद्धा देऊ असंही त्यांनी म्हटलंय.
नाही, माथाडींच्या योग्य माथाडींच्या भरोशावर धंदा करणे, पैसे कमवणे. आता माथाडींकडे 10-10 कारी, 150-150, 200-200 कोटीची प्रॉपर्टी, हे सगळे मुद्दे आले. मी मला मान्य देवेंद्रजींना धन्यवाद देतो, मी मान्य एकनाथ शिंदेना धन्यवाद की त्या समितीत पण मी होतो, पण त्या समितीत पुढे काहीच झालं नाही. मग आम्ही लक्ष एका बिलावर, माथाडीच्या एका बिलावर बोललो आणि माननीय मंत्री आकाश फुंडकरांनी एक SIT लावली आहे. SIT जे अधिकारी आहेत त्याच्यावर आमचं काही म्हणणं होतं की तत्सम एखादा पोलीस अधिकारी असावा, तिथे AWचा कोणी असावा, कारण 10-10, 15-15 करोड रुपयांच्या गाड्या मुंबईसारख्या शहरात 200-200, 300-300 कोटीची एका माथाड्याची जमीन, जो अधिकारी हे सगळं करतो आहे तो त्या पदावर वारंवार तोच अधिकारी राहतो मुंबईत. नुसता मुंबईचा विषय नाही, हा नागपूरचाही आहे, सगळ्या ठिकाणचा आहे. हे आमचं तर दुर्दैव असं आहे का नागपूरचा व्यवसाय अशा चुकीच्या माथाड्यांमुळे नागपूर बाहेर गेला, कुठे छिंदवाड्याला गेला, कुठे रायपूरला गेला, कुठे जबलपूरला गेला, कुठे सुरतला गेला. कारण आमचा सगळ्या जे वॅगन नागपुरात रिकामे व्हायचे ते एक आकोड्या लावण्याचे 50-50 हजार रुपये घ्यायचे, त्यांनी सगळं नुकसान झालं. त्यामुळे सर्वंकष चौकशी व्हावी अशी माननीय मंत्री आकाश फुंडकरांना आम्ही विनंती केली होती. त्यांनी SIT लावली, त्या तत्सम अधिकारी परत घ्यावे आणि याची सर्व दृष्टीने चौकशी करावी. मी प्रवीण दटके म्हणतो म्हणूनच चौकशी करा असं नाही.
दरम्यान माथाडी कामगार दत्ता पवार यांचे साताऱ्यामध्ये 2 आलिशान बंगले असून यातील एक बंगला साताऱ्यामधील पाचगणीच्या पायथ्याशी आहे. भाते गावामधील बंगल्याबाहेरून आमचे प्रतिनिधी राहुल तपासे यांनी सविस्तर आढावा घेतलाय, आपण तो पाहूयात.
दत्तात्रय आत्माराम भालेघरे उर्फ दत्ता पवार हे माथाडी कामगार नेते यांच्यावरती भ्रष्टाचाराचे ज्यांनी आरोप केलेले आहेत त्यांनी त्यांच्या मालमत्तेबाबतही त्याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे. त्यांच्या मालमत्तेमध्ये Satara जिल्ह्यातील जावली तालुक्यातील दोन ठिकाणी टोलेजंग बंगले असल्याचं एकंदरीत समोर आलेलं आहे. आपण माझ्या पाठीमागे पाहत आहात की दत्तात्रय पवार यांचा हा टोलेजंग बंगला या ठिकाणी अवाढव्य दिसतोय. 3 मजली असल्याचं एकंदरीत हा बंगला आपण पाहतोय. या बंगल्याच्या अवतीभोवती अतिशय वेगळ्या पद्धतीचं डेकोरेट करण्यात आलेलं आहे. यामध्ये विठ्ठलाची मूर्तीही अवाढव्य या ठिकाणी उभी करण्यात आलेली आहे. ही आपण मूर्ती पाहतोय. या मूर्तीची उंची जवळपास 22 ते 25 फुटापर्यंत असण्याची शक्यता नाकारता येत नाही. पाचगणीच्या पायथ्याला असलेलं हे भाते घरातलं भाते म्हणून जे गाव आहे या गावाच्या वेशीवर हा टोलेजंग बंगला आहे. या बंगल्यासोबत या परिसरामध्ये त्यांची खूप मोठ्या प्रमाणामध्ये शेती असल्याचं एकंदरीत पाहायला मिळतंय. हा जो बंगला आहे या बंगल्याच्या परिसरात CCTV लावण्यात आलेले आहेत. आपण पाहतोय की CCTVचे बोर्डही लावण्यात आलेले आहेत. एवढ्या या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये जो काही बंगला बांधण्यात आलेला आहे, कोट्यावधी रुपये खर्च करून बांधण्यात आलेला हा बंगला आपण NDTVच्या माध्यमातून या सर्व प्रेक्षकांना दाखवत आहोत. या ठिकाणी विठ्ठलाची मोठी मूर्ती आहे. त्याचबरोबर याच परिसरातून अवघ्या काही किलोमीटर अंतरावर असलेल्या ठिकाणी त्यांचा दुसराही कोळेवाडी या ठिकाणी मोठा बंगला असल्याचं एकंदरीत समोर आलेलं आहे. या दोन बंगल्यांमुळं त्यांच्यावरती झालेले जे काही भ्रष्टाचाराचे आरोप आहेत त्यामुळे त्यांच्यावरची सुई भ्रष्टाचाराची ही अधिक भक्कम होण्याची शक्यता नाकारता येत नाही. कॅमेरामॅन कैलास मायनेसह राहुल तपासे, NDTV, Kudal, Satara.